मित्रांनो नमस्कार. दिवाळीपूर्वीच्या प्रथम सत्र परीक्षा शुक्रवारपासून सुरू होत आहेत. काही शाळांमध्ये परीक्षा आधीच सुरू झालेल्या सुद्धा आहेत. पंधरा ऑक्टोबरपर्यंत विद्यार्थ्यांच्या परीक्षा सुद्धा संपतील. त्यानंतर शासनाने जाहीर केलेल्या सार्वजनिक सुट्ट्यांच्या यादीनुसार विद्यार्थ्यांना दिवाळी सुट्ट्या या लागणार आहेत. सोळा ते सत्तावीस ऑक्टोबर दरम्यान दिवाळी सुट्टी असणार आहे. पण शैक्षणिक वर्षात बावन्न रविवारी शाळांनाही सुट्टी असते. याशिवाय शाळांना सण, उत्सव, महापुरुषांच्या जयंतीनिमित्त शहात्तर सार्वजनिक सुट्ट्या देखील असतात. शैक्षणिक वर्षात उर्वरित दोनशे सदोतीस दिवसांमध्ये विद्यार्थ्यांना अध्यापन केले जाते. यंदा जिल्हा परिषद, महापालिका आणि खाजगी अनुदानित शाळांमध्ये विद्यार्थ्यांना बारा दिवसाची सुट्टीही मिळणार आहे. शैक्षणिक वर्षाच्या शेवटी दोन मे ते तेरा जून दरम्यान शाळांना उन्हाळी सुट्ट्या असतील. तत्पूर्वी एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये द्वितीय सत्र परीक्षा सुरू असतील. पूर्वी दरवर्षी एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात परीक्षा पार पडत होत्या आणि विद्यार्थ्यांना एप्रिलच्या तिसऱ्या आठवड्या आठवड्यामध्ये सुट्टी लागायची. त्यामुळे परीक्षा संपल्यानंतर विद्यार्थी शाळेत येत नसत. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने यामध्ये बदल करून सर्व शाळांची द्वितीय सत्र परीक्षा एकाच वेळी सुरू. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.